नमस्कार, सविता's किचनमध्ये सर्वांचं स्वागत. तर काय मंडळी, कधी खाल्ली का डाळीपासून बनवलेली पारंपरिक अशी कर्जत राशीन स्पेशल शिपी आमटी? चला तर मग आज बनवूया कर्जत स्टाईल खास अशी शिपी आमटी. तर ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे तीन डाळी स्वच्छ करून धुवून घेतलेल्या आहेत, तूर डाळ, मूग डाळ व मसूर डाळ. तर या डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता डाळी शिजण्याइतपत पाणी टाकून कुकरला याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर डाळ छान अशी शिजण्यासाठी त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकून आपल्याला डाळ कुकरला लावून त्याच्या चार ते पाच शिट्ट्या मी करून घेणार आहे. तर ह्या आमटीसोबत भातही अतिशय छान लागतो, अप्रतिम लागतो, त्यामुळे डाळीसोबतच भातही लावलेला आहे. आता याच्या कुकरला शिट्ट्या करून घेत आहे. जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत या आमटीसाठी लागणारा जो मसाला आहे तो आपण तयार करून घेऊया. तर मसाला तयार करण्यासाठी मी इथे भाजलेला कांदा, खोबरं, त्याचप्रमाणे भरपूर प्रमाणात सोललेला लसूण वापरलेला आहे. खोबरं आणि कांदा चांगला छान असा भाजून घ्यायचा आहे. लसूण घेतलेला आहे आणि एक छोटा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता याचं आपल्याला मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. पाण्याची गरज असेल तरच पाणी टाकायचं आहे, नाहीतर न पाणी टाकताही आपण याचं वाटण करू शकतो. आता याचं मिक्सरला छान असं बारीक असं वाटण करून घेत आहे. वाटण करताना मी इथे जी कोथिंबीर वापरलेली आहे ती काड्यांसकट वापरलेली आहे. तर ह्या काड्या वापरल्यामुळे कोथिंबीरीच्या वाटणाला छान अशी चव येते, टेस्ट येते. आणि जी कोथिंबीर आहे ती मी नंतर आमटी शिजल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. पाहिजे ते भरपूर प्रमाणात कोथिंबीरीच्या काड्या टाकलेल्या आहेत, जेणेकरून वाटण छान होईल. आता आपण एका प्लेटमध्ये काही कोरडे मसाले काढून घेऊया. तर सर्वप्रथम मी इथे शिपी आमटी मसाला, घरी बनवलेला थोडासा काळा मसाला, अंबारी कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर धने पावडर, मीठ एवढं साहित्य मी इथे घेतलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर आपल्याला आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं त्याचे आपल्याला आता ते फोडणीमध्ये घालायचं आहे.
वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. पहा, वाटण कमी गॅसवर छान असं परतत आहे. तोपर्यंत आपण डाळ मौसूद अशी शिजली आहे की नाही ते चेक करूया. पहा, डाळ छान अशी शिजलेली आहे. ती आता आपण चमच्याने एकदा चांगली घोटून घेऊया, जेणेकरून आमटीमध्ये ती आपल्याला अजिबात दिसणार नाही. आता इकडे वाटण परतत आहे. आपण त्याच्यामध्ये जे प्लेटमध्ये कोरडे मसाले घेतले होते ते टाकूया. मसाला हे चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून आमटीला छान अशी तरी येईल. पहा, मसाले परतत आहेत तोपर्यंत एका पातेल्यामध्ये मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. या आमटीसाठी गरम पाणीच वापरायचं आहे. आता थोडंसं पाणी अगोदर टाकलेलं आहे जेणेकरून तरी उतरेल आणि त्यानंतर आपण जे डाळ शिजून घेतलेले आहेत त्या डाळी टाकून त्यानंतर उरलेलं शिल्लक पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. ही आमटी थोडीशी पातळच असते, पण डाळींमुळे आमटीला थोडासा घट्टसरपणा येतो, त्यामुळे पाणी जास्त वापरलं तरीही चालतं. आता आमटीला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. पाहता आमटी कमी गॅसवर शिजवायची आहे. छान अशी उमट उकळी तिला आलेली आहे आणि आपली ही शिपी आमटी आता रेडी आहे. आता आपण त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून ही आमटी गरम गरम चपाती, भाकरी किंवा पोळीसोबत किंवा भातासोबतही तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली? तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच वेळात वेळ काढून तुम्ही हा माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.